तर मैत्रिणींनो, मी तुमच्यासाठी आज घेऊन आली आहे कोथिंबिरीचे थालीपीठची रेसिपी. पण ह्या रेसिपीसाठी तुम्हाला पीठ मळायची गरज पडत नाही किंवा थापायची पण गरज पडत नाही, तरी देखील अगदी मऊ सॉफ्ट हे थालीपीठ बनवून तयार होतं. हे बघा, इथं मी एकदम इन्स्टंट थालीपीठ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. म्हणजेच जे नवशिके आहे किंवा ज्यांचं आत्ताच लग्न झालं आहे त्यांच्यासाठी मात्र थालीपीठ बनवायची ही खूप सोपी पद्धत मी आज घेऊन आली आहे. तर चला, वेळ वाया न घालवता मस्त अशा थालीपीठला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे. तर साधारण इथे 5 ते 6 लोकं इझिली खाऊ शकतात त्या क्वांटिटीचं मी इथे घेतलेलं आहे. 2 कप आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अगदी खुसखुशीत बनवण्यासाठी अर्धा कप आपण इथे तांदळाच्या पिठाचा वापर करणार आहोत. अगदी मस्त खुसखुशीत हे थालीपीठ बनवून तयार होतात, त्यामुळे अर्धा कप तांदळाचं पीठ घालायचं आणि अगदी मस्त थालीपीठासारखं त्याला टेक्स्चर येण्यासाठी आणि अगदी आतून मऊ सॉफ्ट होण्यासाठी आपण अर्धा कप इथे बेसन घालणार आहोत. तर लक्षात राहू द्या, 2 कप गव्हाचं पीठ घेतलं, अर्धा कप आपण तांदळाची पीठ घेतली आणि अर्धा कप आपण बेसन घेतलं. व्यवस्थितपणे सर्व पीठ आपण मिक्स करून घेऊयात. ह्या क्वांटिटीमध्ये 5 ते 6 जण इझिली थालीपीठ खाऊ शकतात, त्या क्वांटिटीचं आपण आज बनवणार आहोत. एक मोठा चमचा भरून मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर सर्व मिश्रण आपण व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊयात आणि ह्या मिश्रणामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि जसं आपण धिरडं बनवतो, म्हणजेच डाळीच्या पिठाचं धिरड्याची जी कन्सिस्टन्सी असते त्या पद्धतीचं आपल्याला इथे बनवायचं आहे. तर एवढ्या पिठासाठी साधारण 1.5 ग्लास तुम्हाला पाणी लागू शकतो. तर थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थितपणे त्याच्या गुठळ्या वगैरे व्यवस्थित मोडून घ्यायच्या. आणि तुम्ही बघू शकतात अशा पद्धतीचं आपल्याला हे कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता याच्यामध्ये मी एक जुडी कोथिंबीर छान अशी धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे. पूर्ण कोथिंबीर याच्यामध्ये ॲड करायची. असं थालीपीठ केल्यानंतर तुम्हाला पीठ मळायची किंवा थापायची गरज पडत नाही. इन्स्टंट हे थालीपीठ फटाफट तयार होतं. तर एक जोडी कोथिंबीर याच्यामध्ये ॲड केल्यानंतर मी याच्यामध्ये 2 कांदे घालत आहे. कांद्यांना थोडं मीडियम साईजमध्ये कापायचं आणि अशा पद्धतीमध्ये याच्यामध्ये टाकायचं. बारीक बिलकुल पण चिरायचा नाही, मीडियम साईजचा कांदा घालायचा. आता याच्यामध्ये कांद्याची पात घालत आहे, ऑप्शनल आहे पण जर असेल तर तुम्ही नक्कीच घाला. आणि इथं मी तिखटपणा येण्यासाठी आणि अगदी मस्त टेस्ट येण्यासाठी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण घातला होता आणि आलं घालून याची अशी ठेच्यासारखी पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि तो एक चमचा ठेचा याच्यामध्ये ॲड करायचा. अगदी मस्त तिखट आणि मस्त असा हा ठेचा बनवायचा, म्हणजेच कोथिंबीरच्या थालीपीठाला अगदी मस्त टेस्ट येतो. आणि मऊसूत बनवण्यासाठी इथं मी एक टोमॅटो मिक्सरमध्ये पेस्ट करून घेतला आहे, तो पण याच्यामध्ये घालायचा. नक्की घालून बघा, अगदी मस्त हे थालीपीठ बनवून तयार होतं आणि अगदी लुसलुशीत मऊ सॉफ्ट हे थालीपीठ तयार होतं. तर ज्या भांड्यामध्ये आपण टोमॅटो बारीक केला होता, थोडंसं पाणी घालून हिसळून घेतलं आणि त्याला पण याच्यामध्ये ॲड करून घेतलं आणि व्यवस्थितपणे आपल्याला बॅटर मिक्स करून घ्यायचं.
तुम्ही पाहू शकतात अशा पद्धतीचं हे कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार झालेलं आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी लाल मिरची घालते आणि अर्धा चमचा हळद घालते आणि जिरे घालूयात. जिऱ्यांनी मस्त असा क्रिस्पीनेस आणि अगदी पोटाला असा थंड असतो पचायला, त्यामुळे जिरे नक्की घाला आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीमध्ये हे पूर्ण बॅटर तयार होतं. तुम्ही पाहू शकता कोथिंबीरीमुळे अगदी मस्त टेक्स्चर याला आलेलं आहे. एकदम इझी ही रेसिपी आहे. इन्स्टंट हे थालीपीठ बनवून तयार होतात, त्यामुळे थापायची किंवा पीठ मळायची गरज पडत नाही. इन्स्टंट दोन्ही बाजूला 2 तवे ठेवून फटाफट तुम्ही हे सकाळच्या घाईत थालीपीठ बनवून घरच्यांना मस्त गरमागरम सर्व करू शकता. तर इथं मी तवा तापत ठेवला आहे, त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे मी तेल घालते. तेल घालून व्यवस्थितपणे तव्याला ग्रीस करून घेते, म्हणजे थालीपीठ घातल्यानंतर तव्याला चिटकणार नाही. तवा छान कडकडीत तापला की याच्यामध्ये बॅटर ॲड करायचं. इथं 2 पळ्या मी बॅटर घालत आहे आणि उलटण्याने त्याला व्यवस्थितपणे असं पसरून घ्यायचं. जितकं मोठं तुम्हाला करता येईल तितकं तुम्ही मोठं करा. थालीपीठ जे आहे थोडंसं जाडच असतं, त्यामुळे जाड कन्सिस्टन्सीचं आपण हे थालीपीठ मस्त बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता व्यवस्थितपणे मी पसरून घेतलेलं आहे. याला शिजायला साधारण 6 मिनटं लागतात, म्हणजे दोन्ही बाजूने 3-3 मिनटं आपल्याला याला शिजवायचं आहे. तर बघा, इथं मी पसरून घेतल्यानंतर एक झाकण ठेवलं आहे. 3 मिनटं मी खालून शिजवणार आहे, नंतर उलटं करून परत आपल्याला 3 मिनटं शिजवायचं आहे. तर 3 मिनटानंतर इथे मी झाकण काढलेलं आहे, खालून ते शिजलं आहे व्यवस्थितपणे. तुम्ही बघू शकतात बिलकुल पण तेल घातल्यामुळे आणि तवा कडकडीत तापल्यामुळे खाली चिटकलेलं नाही आहे. मागची बाजू अगदी मस्त शिजून तयार झालेली आहे. पुन्हा उलटं करून झाकण ठेवून 3 मिनटं इथे शिजवून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकतात अगदी मस्त हे थालीपीठ बनून तयार झालेलं आहे. अगदी इन्स्टंट हे बनून तयार होतं. सकाळच्या घाईमध्ये दोन्ही बाजूला 2 तवे ठेवून फटाफट तुम्ही हे घरच्यांना बनवून सर्व करू शकतात. इतकी मस्त रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ज्यांचं आत्ताच लग्न झालं आहे त्यांच्यासाठी अगदी मस्त आणि सोपी पद्धत थालीपीठाची घेऊन आली आहे. म्हणजेच पीठ मळायची गरज पडत नाही किंवा थालीपीठ थापायची गरज पडत नाही. असं बॅटर बनवून फटाफट दोन्ही बाजूला तवे टाकून मस्त असं शिजवून घ्यायचं आणि घरच्यांना गरमागरम सर्व करायचं. एकदम इन्स्टंट ही रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मैत्रिणींनो. तर रेसिपी जर आवडली तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, अजून एक मी तुम्हाला करून दाखवते आहे. तवा कडकडीत तापला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून 2 पळ्या मी इथे बॅटर घातलं आणि व्यवस्थितपणे पसरून घेऊन त्याला 3 मिनटं शिजून घेतलं. तुम्ही बघू शकता कोथिंबीरीचं टेक्स्चर किती सुंदर दिसत आहे. उलटं करून परत आपण झाकण ठेवून याला 3 मिनटं शिजून घेऊयात. आणि अशी ही सोपी पद्धतीची रेसिपी फ्रेंड्स तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. तर नक्कीच चॅनलला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा की कोथिंबीरीचं थालीपीठाची रेसिपी तुम्हाला अगदी इझी वाटली असेल ना, तर कमेंट करायला पण विसरू नका. आणि पाहू शकता एकदम फटाफट इन्स्टंट हे थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे. तर गरमागरम मस्त टोमॅटो केचपसोबत हे सर्व करा. अगदी मस्त अप्रतिम रेसिपी आहे. टिफिनला जर लहान मुलांना द्यायचं असेल तर नक्की देऊन बघा. अगदी मऊ लुसलुशीत तासनतास हे असंच राहतं, त्यामुळे रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, मी तुम्हाला एक इथं दाखवत आहे. अगदी मऊ लुसलुशीत मस्त आतपर्यंत छान शिजलेलं आणि इन्स्टंट हे थालीपीठ बनवून तयार झालेलं आहे.
तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत हे बनवून तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, भेटूया अशा मस्त रेसिपीसोबत पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.